पुन्हा भाषण सादर केलं. तर ते सादर करत असताना त्याच्या वयामानाने विचार केला तर त्यांना एक प्रोत्साहनात्मक आपल्या मुलांपैकी एकानेही काहीही साजरं केलेलं नाही याची शोकांतिका आहे. तर या माझ्या बहिणीने सादर केलं, ते खूप छान सादर केलं. त्या वयामानाने मी त्यांना शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. तर अशी त्यांची प्रगती हो. तर आज स्वातंत्र्य दिन, आज स्वातंत्र्य दिन असताना जे आपल्या महान हुतात्म्यांनी ज्या ज्यांनी बलिदान दिलं तर त्या बलिदानांच्या त्या आत्म्यांना शांती लाभो किंवा त्या आपल्या ज्या सैनिकांनी या स्वातंत्र्यासाठी या हा दिवस आपल्याला पाहण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या चरणी मी प्रथमतः नसम नतमस्तक होतो. आणि येथे जमलेले सर्व मान्यवर, शिक्षक वृंद, प्राध्यापक, मुख्याध्यापक सर्व जमलेले आणि काही गावातील नागरिक जे की आपल्या कुणाचे तरी पालक आहेत, मी त्यांना येथे आले आणि या कार्यक्रमात उपस्थित राहिला याबद्दल मी त्यांनाही त्यांचे आभार मानतो. आणि पुढचं पुढे पाहत असताना की आपला देश हा किती महान देश आहे हे आपल्याला सर्व ठाऊक, पण आपला आपण इतिहासावर प्रकाश टाकला पाहिजे. तर आपण काय करत आहोत या वयात आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि आपण वायफळ गोष्टीत व्यर्थ वेळ न घालवता आपण काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. तर आपण काय करत आहोत हे आपण पाहत असताना की आपण आपला देश हा त्यागाचा देश आहे, आपला देश हा संतांचा देश आहे, आपला देश हा शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा की शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांचा, या सर्वांचा आपला देश आणि आपल्या देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं हा त्यांचा देश आहे. तर हा देश आणि हा दिवस पाहण्याचं महत्व हे आपण जाणून घेत असताना आपण आपला हा देश असा आहे की दुश्मनांनाही दया दाखवणारा. आज आपण न्यूज म्हणजे आपण न्यूज पेपरमध्ये पाहत असतो किंवा न्यूजवर पाहत असतो, आज बांगलादेशमध्ये घडलेल्या घटना की तिथला पंतप्रधान सुद्धा आपल्या देशाचा सहारा घेण्यासाठी आपल्या देशात आला आहे. ही आपली महती आहे. हे आपण आपले रोजचे अपडेट हे बी आपण पाहिलेच पाहिजे. तर आपली ही त्यागाची भूमी आहे, आपली ही दयाळू भूमी आहे. आपण हे पाहत असताना आपलं स्वातंत्र्य दिन आणि ज्या ज्या हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना पुनश्च एकदा नतमस्तक होतो आणि पुढील पाऊल उचलतो. हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान मानते हैं, हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान मानते हैं. इसी मोहब्बत की भूमि को हिंदुस्तान कहते हैं, इसी मोहब्बत की भूमि को हिंदुस्तान कहते हैं. तर आपण पाहत असताना की भूतकाळात काय घडलं हे आपल्या हातात नव्हतं, भूतकाळात काय घडलं हे आपल्या हातात नव्हतं आणि वर्तमानात काय घडतंय हे आपण पाहतो.
पण भविष्यात काय घडामोडी करायच्या आहेत किंवा भविष्यात काय घडामोडी करायच्या आहेत आणि ज्या घटना घडवायच्या आहेत ते आपण युवकांच्या संकल्पना पहिलेच डोक्यात तयार असल्या पाहिजे की आपला देश कसा सुधारायचा, आपला देश प्रगतीपथावर कसा जाईल हे आपण ध्यान दिलं पाहिजे, ना की आपलं अस्तित्व खराब करून आपण वायफळ गोष्टीत व्यर्थ वेळ घालून आपलं आपलं स्वतःच अस्तित्व तर खराब करतोच, पण जो देशाचा विकास त्या विकासाची आपण बाधा ठरत असतो. तर हे पाहत असताना आपण पाहत असतो की एका पुस्तकात, मी वाचलेल्या एका पुस्तकात विवेकानंदांनी स्वामी विवेकानंदांनी असं सांगितलेलं आहे की मला येथील तरुणांच्या ओठावरील गीत सांगा, मी तुम्हाला देशाचे भवितव्य सांगतो. तर आज आपण पाहत असतो युवकांच्या ओठांवर कोणतं गीत असतं, यामुळे आपला देश सुधारणार नाही. तर आपला देश काहीतरी प्रगतीपथावर नेण्यासाठी आपल्यालाही काहीतरी संघर्ष करावा लागेल. तर हा संघर्ष आपण मुळात आपल्यात रुजवला पाहिजे. कल करे सो आज कर, आज करो सब. आणि आतापासून आपण सुरुवात केली पाहिजे. जो आपल्या देशाचा इतिहास आहे, जो देशाचा भूगोल आहे, या सर्वांचा अभ्यास करून राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र या सर्वांवर प्रभुत्व मिळवून आपण काहीतरी आपल्या देशाचं देणं लागतं यासाठी. आणि आज आपला युवक पाहतो की निवडणुकीच्या काळात नेत्यांमागं, या भ्रष्टाचारी नेत्यांमागं झेंडे घेऊन फिरणं, आई वडिलांशी संपर्क कमी करणं, या गोष्टीत वायफळ व्यर्थ घालत आहे की आई वडिलांशी संपर्क कमी करून विनाकारण या जाती धर्माच्या अवखळ्यात आपल्या अंगावर केसेस ओढावून घेत आहे. तर ह्या केसेस आपल्या या शिकण्याच्या वयात आपल्या अंगावर ओढवल्या न पाहिजे. यासाठी एवढंच म्हणेल की धर्मात जात आहे जातीत जात आहे, धर्मात जात आहे जातीत जात आहे, आणि यामुळे कदाचित माझा देश मातीत जात आहे, आणि यामुळे कदाचित माझा देश मातीत जात आहे. तर या भ्रष्टाचारी नेत्यांच्या न नादी लागता आपण पाहत असो जे देशाचे खरे दुश्मन म्हणलं तरी भ्रष्टाचारी नेते आहेत. आपल्या या शाळेसाठी काही न करता किंवा काही न करता आपल्या तिजोऱ्या भरण्याचं काम हे नेते लोक करतात आणि यांच्या मागं आपण लागून आपला व्यर्थ न वेळ घालवला पाहिजे. आणि आपण त्यांना जर आपल्यावर अन्याय होत असेल तर त्यांना आपण बजावलं पाहिजे की अगर तू परिंदा है तो ये आसमान तेरा है, अगर तू परिंदा है तो ये आसमान तेरा है, अगर तू दरिंदा है तो ये शमशान तेरा है. भाईचारे से रहना है तो रह इस जमीन पर, वरना ये कब्र भी तेरी है और ये कब्रिस्तान भी तेरा है, वरना ये कब्र भी तेरी है और ये कब्रिस्तान भी तेरा है. तर आपण हे पाहत असताना आपलं अस्तित्व निर्माण करणं आणि आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या विकासाचा आपण हिस्सा बनणं, आपल्या देशाचा विकास करण्यामागं आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे, यामागं आपण काहीतरी भूमिका बजावली पाहिजे यासाठी. आणि आपण मजदूर असो, आपण शिक्षण शिकणं हे नोकरीसाठी नाही, तर शिक्षण शिकणं हे आपल्या अस्तित्वाची जाणीव हो- जाणीव होण्यासाठी आहे. आपल्या अस्तित्वाची जाणीव म्हणजे आपल्यात कोणता गुण आहे. एखाद्या विद्यार्थ्यात एखाद्या विद्यार्थ्यात भाषण कला असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्यात गायनाची कला असेल, ती आपण कला ओळखली पाहिजे आणि आपल्या अस्तित्वानुसार म्हणजे आपलं अस्तित्व कोणत्या मार्गाने तयार होईल हे शिकलं पाहिजे. किंवा आपल्या इतकी जनता आहे किंवा आज एक लाख फॉर्म मागं दहा हजार जागा निघत आहेत, सगळ्याच नोकरीला लागणं हे शक्य नाही, पण आपलं शिक्षण शिकून व्यर्थ जात नाही. इतकंच मला सांगायचंय की आपण मजदूर असो किंवा आपण नोकरदार असो, आपण शिक्षक असो किंवा आपण कोणत्या पदस्थ असो, आपण आपल्या लोकांसाठी आपल्या लोकांना मोठं करायचं शिकलं पाहिजे आपण, हे सांगायचं. आणि या देश स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एवढं पाहू आणि पुढे पाहत असताना की आपले माणसं मोठे करताना आपल्याला कुठं ना कुठेतरी पुन्हा हात दिला पाहिजे आणि आपणही मोठे झाल्यानंतर कुठं ना कुठेतरी कुणाला ना कुणाला तरी हात दिला पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. तर असं पाहत असताना आपण मजदूर जरी असलो, यांना जे आपल्यावर वर्चस्व गाजवत आहेत त्यांना आपण अन्याय न सहन कर केला पाहिजे. या देशा निमित्त आपण ही श्रद्धा बाळगली पाहिजे. ही श्रद्धा बाळगत असताना आपण एवढंच म्हणू की मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं. मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं. गरीब को काम दीजिए, दान नहीं. अगर दान ही देने की चूक है तो जीते जी रक्तदान दीजिए और मरने के बाद मरते हुए को जीवन दान दीजिए. म्हणजे असं याच्यात सांगायचंय की मरताना कुणाला तरी आपल्या देहाचा म्हणजे आपला कुणाला तरी डोळा कामी येवो, आपल्याला कुणाला तरी आपला काही ना काही हृदयाचा पार्ट कामी येवो, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि हा प्रयत्न करत असताना आपण पुढे पाहत असताना की आपला देश हा कसा प्रगतीपथावर नेला पाहिजे आणि आपला हा प्रगती म्हणजे सामाजिक कल्याण बी कसं केलं पाहिजे, आज या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पाहू. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त ज्या ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले या सर्व हुतात्मे हे आपण आज पाहत असताना हे सर्वांना माहित आहे, पण काळाची गरज पाहत असताना या विचारांची आज समाजाला गरज आहे असं मला म्हणायचं. या विचारांची गरज आहे. तुम्हाला वाटेल मी या राजकीय नेत्यांबद्दल बोललो किंवा कोणत्याही मला टीका करणे ह्या माझा गुणधर्म नाही किंवा जे काही आहे ते सत्य बोलणं ही परिस्थिती आपण मांडली पाहिजे, ही काळाची गरज आहे. ना सरकार मेरी है ना रब मेरा है, ना सरकार मेरी है ना रब मेरा है, ना ही एक बड़ा सा नाम मेरा है, लेकिन गुरूर तो इस बात का है कि भारत का मैं हूँ और ये भारत मेरा है, भारत मेरा है. हे असं पाहत असताना आपण खूप काही आपल्या देशासाठी काही ना काही कुठंतरी काहीतरी योगदान दिलं पाहिजे आणि हे योगदान देत असताना आपण खूप आणि आपल्या सोबत्यांना हे की आपण जे आपले गुण आहेत किंवा जे आपले गुण नाही ते शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी आपल्याला कुणाही पुढे नतमस्तक व्हावं लागतं आणि हा देश जर नतमस्तक होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला संघर्ष करणंही करणं आहे. आणि पुढे आपण युवकांची एक क्वालिटी म्हणजे आपल्या अस्तित्वाची जाणीव होण्यासाठी मी एक आपल्या वामनदादा कर्डक यांनी छानशा ओळी सांगितलेल्या आहेत एका कवितेत की तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा मुळीन आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुचे बाले किल्ले, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुचे बाले किल्ले, असाच आमुचा ताठर माथा कधी न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तथागतांच्या चिरंतरातून मानवतेच्या कणाकणातून, तथागताच्या चिरंतरातून मानवतेच्या कणाकणातून भीमयुगाच्या निरंजनातून देण मिळाले नवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, काळ्या धरणी वरती काळे काळाने भिनलेले झाडे, काळ्या धरणी वरती काळे काळाने विणलेले झाडे, हे झाडे आम्हाला रोखविये, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि एवढी सांगत असताना आणि हे एवढंच सांगणं की या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एक शपथ घेतली पाहिजे की मी माझ्या अस्तित्वाची जाणीव करेन आणि मी सुशिक्षित बनून माझ्या देशाच्या विकासाचा एक हिस्सा बनेल. असं एवढं सांगून पुढे रजा घेताना एवढंच म्हणेन, मेरा भारत महान था, मेरा भारत महान है और मेरा भारत महान बना रहेगा. कि होंगे हौसले सबके दिलों में अगर, होंगे हौसले सबके दिलों में अगर, तो एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा. पाकिस्तान ही क्यों, सारा जहान जय हिंद कहेगा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, हम बुलबुले है उसकी, वो गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. आणि आता सर्वजणांनी माझ्या मागे घोषणा द्यायची आहे. भारत माता की इन्कलाब इन्कलाब, जय हिंद, जय भारत.